बीड जिल्ह्यातल्या डोईठाणे गावात जातपंचायतीचा एक संतापजनक प्रकार समोर आलाय. सासऱ्यानं केलेल्या प्रेमविवाहाची शिक्षा त्याच्या सुनेला मिळाली आहे. जात पंचायतीनं या कुटुंबाच्या सात पिढ्या समाजातून बहिष्कृत केल्यात. सासऱ्यानं समाजाची परवानगी न घेता प्रेमविवाह केला होता. त्यामुळे जात पंचायतीनं त्यांना अडीच लाख रुपयांचा दंड ठोठावला. हा दंड न भरल्यानं जात पंचायतीनं त्यांच्या सुनेसह मुलाला जात पंचायतीत बोलावलं. मात्र त्यांनीही दंड भरण्यास नकार दिल्यानं जात पंचांनी या कुटुंबाच्या सात पिढ्या समाजातून बहिष्कृत करण्याचा आदेश दिला. शिवाय पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यास जीवे मारण्याच्या धमक्याही दिल्या. आता या प्रकरणी नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नमस्कार मित्रांनो, मी माधव बावगे, राज्य कार्याध्यक्ष, Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समिती. मित्र हो, स्वतंत्र भारतामध्ये संविधान स्वीकृतीच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये आजही समांतर न्यायव्यवस्था चालू आहे. परवा दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुरोगामी Maharashtra ला शर्मेने मान खाली घालायला लावणारी घटना बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील डोईठाणे या गावात घडली. या घटनेचा मी Maharashtra अनिसाच्या वतीने जाहीर निषेध करतोय. या संदर्भामध्ये Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं असं म्हणणं आहे की ज्याप्रमाणे जादूटोणाविरोधी कायद्यासाठी प्रत्येक पोलीस स्टेशनला कक्ष उभा केलेला आहे, त्याच कक्षाकडे सामाजिक बहिष्कार विरोधी कायद्याचीही जबाबदारी सोपवण्याचे आदेश पोलीस महासंचालकांनी काढावेत. त्याचबरोबर पीडितांना संरक्षण देणं गरजेचं आहे आणि त्यांना नुकसान भरपाईची तरतूद करून पीडिताच्या मागे शासनाने खंबीरपणे उभं राहावं अशी Maharashtra अनिसाच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. धन्यवाद.
परंतु भारतीय संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी अशा प्रकारच्या जात पंचायतीला सध्या कुठेही स्थान नाही. प्रत्येक व्यक्ती हा स्वतंत्र आहे. प्रत्येक जातीचे ज्या ठिकाणी प्रत्येक धर्माचे जे काही रीतिरिवाज आहेत ते भारतीय संविधानाच्या कायद्याच्या माध्यमातून सर्वांना समान लागू आहेत. त्यामुळे जात पंचायती सध्या संपूर्णपणे नष्ट झालेल्या आहेत. आणि जात पंचायतीने हा जो अडीच लाखाचा दंड आहे तो त्या महिलेने म्हणजे फुलमाळी नावाच्या महिलेने या ठिकाणी नाकारला. त्यानंतर जात पंचायतीच्या वतीने तिला असं सांगण्यात आलं, जर तू हा दंड भरला नाहीस तर तू तुझ्या सात पिढ्या या या जात पंचायतीमधून आणि समाजामधून तुला हद्दपार केले जातील. ही एक प्रकारे दंडमशाही आहे किंवा जातीच्या नावावर या ठिकाणी व्यक्ती स्वातंत्र्यावरचा घाला आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना Maharashtra त, पुरोगामी Maharashtra त घडता कामा नयेत आणि अजिबात अशा जर घटना कुठे घडत असतील तर राज्य सरकारने, पोलिसांनी अशा प्रकारच्या लोकांना तात्काळ पायबंद घालण्याची गरज आहे आणि संपूर्ण जात पंचायतीला या ठिकाणी मुठमाती देण्याची गरज आहे.
पोलीस स्टेशन हद्दीतील फिर्यादी आहे. त्या फिर्यादीचे जे सासरे होते त्या सासऱ्यांनी प्रेमविवाह केला होता.
त्या प्रेमविवाहामुळे अ, जात पंचायतमध्ये त्यांना दंड करण्यात आला होता. तो दंड न भरल्यामुळे फिर्यादी व त्यांच्या कुटुंबाला अ, त्यांनी समाजाने जात पंचायत बोलवून बहिष्कार बहिष्कार टाकलेला आहे. त्या अनुषंगाने आष्टी पोलीस स्टेशन येथे अ, सामाजिक बहिष्कार अधिनियमाप्रमाणे तसेच अ, भा नवीन भारतीय न्यायसंहिता कलमाप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण अ, नऊ आरोपीविरुद्ध अ, या ठिकाणी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्याचा तपास सध्या पोलीस स्टेशन स्तरावर चालू आहे.
Maharashtra हे पुरोगामी राज्य म्हणून ओळखलं जातं, पण राज्यात आजही अनेक ठिकाणी अशा प्रकारे जात पंचायतींच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांची पिळवणूक होत असल्याचं चित्र आहे. असे प्रकार रोखायचे असल्यास संविधान विरोधी जात पंचायतीची मुळं नष्ट करण्याची गरज आहे. सुकेशनी नाईकवडे, shreshth Maharashtra, बीड.